लाडक्या बहिणींसाठी अजून एक मोठी योजना आलेली आहे. व्यवसायासाठी मोठं भांडवल मिळणार. लाडक्या बहिणींना आता ही संधी चांगली मिळालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदवार्ता आली आहे. त्यांना आता सहज कर्ज मिळणार आहे. सरकारने महिलांना त्यांच्या पायावर उभे राहता यावे यासाठी आर्थिक मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. मुंबईतील महिलांना हा दिलासा मिळालेला आहे. नेमकं कोणकोणत्या महिलांना हा दिलासा मिळणार आपण बघूयात. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. महिलांना आर्थिक आणि व्यावसायिक पाठबळ देण्यासाठी व्यावसायिक मार्गदर्शन मिळणार आहे. सरकारने मोठी तयारी केली आहे. महिलांना 1 लाख रुपयांपर्यंतची कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय सरकारने घेतला. मुंबई आणि परिसरातील महिलांना हे आर्थिक पाठबळ देण्यात आले आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी माहिती सोशल मीडियावर दिली आहे. आपण बघूयात नेमकं काय माहिती आहे, बघून घेऊया. उद्योग व्यवसायासाठी अर्थपुरवठा नेमकंच काय? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये सन्मान निधी देण्यात येतो. DBT मार्फत ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होते. या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेत महिलांना व्यवसायासाठी आता 1 लाखापर्यंतचा कर्ज पुरवठा करण्यात येणार असल्याचे समोर येत आहे. महिलांना 0% व्याजदराने हा कर्ज पुरवठा होऊ शकतो. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरासाठी हा कर्ज पुरवठा करण्यात येतो. मुंबई बँकेने 3 सप्टेंबरपासून ही योजना लाडक्या बहिणींसाठी सुरू केली आहे. या योजनेत 1 लाखापर्यंतचे कर्ज 0% व्याजदरात देण्यात येत आहे. सध्या योजना मुंबई शहर आणि उपनगरमध्ये लागू करण्यात आली आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये लवकरच योजना लागू होऊ शकते. त्यामुळे ग्रामीण भागातील अनेक महिलांना त्याचा उद्योग व्यवसाय सुरू करता येऊ शकतो. 57 महिलांना मदतीचा हात दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना मदतीचा हात पुढे करण्यात आला आहे. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दादर शाखेमार्फत स्तुत्य पाऊल टाकण्यात आले आहे. बँकेने व्यावसायिक कर्ज योजनेतून 57 महिलांना कर्ज पुरवठा केला आहे. त्या धनादेशाचे वाटप मंत्री आदिती तटकरे यांनी केले. हा कर्ज धनादेश म्हणजे केवळ आर्थिक मदत नाही, तर राज्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांच्या उद्योगातल्या त्यांचा आत्मविश्वासाला दिलेला बळ असल्याची प्रतिक्रिया तटकरे यांनी केली आहे. व्यवसाय कौशल्यासाठी नेमकं मदत काय? महिला आर्थिक आणि व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ देण्यात येणार नाही. महिलांना आर्थिक आणि व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ देण्यात येणार नाही, तर या महिलांना व्यावसायिक मार्गदर्शन पण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी विविध सेवा पुरवणाऱ्या marketing and business development multi services सेंटरची सुरुवात करण्यात आली आहे. त्याअंतर्गत महिलांना विशेष मार्गदर्शन आणि सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी खास महिला कक्ष स्थापण्यात आला आहे. आता राज्यभरात ही सुविधा कधी उपलब्ध होते याकडे महिलांचे लक्ष लागलेले आहे. नेमकं तुमच्याकडे ही योजना लागलेली आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि लाडक्या बहीण योजनेची eKYC कोणी केली नाही त्यांनी देखील कमेंट करून सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली असेल. मागील व्हिडिओमध्ये भरपूर डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमची स्वतःची eKYC करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. ही योजना कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणी जाऊ नका.